नमस्कार. मागील वर्षी याच महिन्यात जानेवारी अखेर तुरीला दहा हजार रुपयाचा दर मिळत होता, पण यंदा तुरीचे दर कशामुळे घसरले आणि मार्च अखेरीस तुरीचे भाव पुन्हा वाढणार आहेत, हे भाव कशामुळे वाढणार, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा केंद्र सरकारने सात हजार पाचशे पन्नास रुपयाचा हमीभाव जाहीर केलेला आहे, पण सध्या बाजारात येणाऱ्या नव्या तुरीमध्ये ओलावा अधिक आहे आणि जो जुना माल बाजारात येत आहे तो बहुतांशी माल हा कमी गुणवत्तेचा आहे. यामुळे आजही चांगल्या गुणवत्तेची तूर ही सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयाच्या दरम्यान विकली जात असून तसेच कोणताही बाजारभाव आवकेवर अवलंबून असतो. म्हणजेच बाजारात मालाची आवक वाढली की भाव घसरतात, पण ही आवक कमी झालेली तुरीची भाव पातळी सारखीच राहणार नाही. मार्चच्या अखेरीस तुरीला बाजारात पुन्हा मागणी वाढणार आहे, कारण यंदा सरकारकडे तुरीचा साठा हा उपलब्ध नाही. तसेच जरी आवकेचा दबाव वाढला तरी बाजाराला हमीभाव म्हणजेच सात हजार पाचशे रुपयाचा आधार हा नक्कीच राहणार आहे. आणि नंतर मार्चच्या अखेर अखेरीस आवक कमी राहिल्यामुळे म्हणजेच ऑफ सीझनमध्ये तूर नऊ ते साडेनऊ हजाराची पातळी गाठू शकते, कारण यंदा कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यामध्ये तुरीला बदलत्या वातावरणाचा जबरदस्त फटका बसल्यामुळे उत्पादन घटणार आहे आणि तुरीचा भाव आवक मार्चनंतर बाजारात कमी येत असल्यामुळे पुन्हा वाढणार आहे, अशी माहिती अंदाज सर्व अभ्यासकांनी हा व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.